नमस्कार, Mangala Patwardhan. आत्ता मागच्या क्लिपमध्ये मी माझं वधू संशोधन एकोणीसशे साठ म्हणजे साठ वर्षापूर्वीचं मी तुमच्याबरोबर शेअर केलं आणि पुष्कळांना ती क्लिप आवडली. तर आता मी असं ठरवलं की आपल्या लहानपणची आठवण, हल्ली आठवणी ह्या येतच असतात ना, त्यांनी आनंद वाटतो खरंच. तर ती एक आठवण सांगते की मी कुठे जायचे. शाळा साधारण तेरा एक वर्षाची असेन मी त्यावेळी. आम्ही चौघी बहिणी, त्यामुळे कुठे जायचं हा प्रश्न असायचा. आईवडिलांना केवढा मोठा प्रश्न होता नाही का, कारण हल्ली तुम्ही हॉटेलमध्ये थ्री स्टार फाईव्ह स्टार जाता, माझ्या बाबांना ते परवडणारं नव्हतं. आम्ही मध्यमवर्ग. तर मग ते काय करायचे की आम्हाला सुट्टी लागली लागली की भाऊच्या धक्क्यावर जायचे आणि बोटीचं तिकीट काढून द्यायचे आणि मग बोटीने जा हरणे मुरुडला. माझे बाबा ना ते टिपिकल म्हणजे कोकणात शिकले, मुक्काम पोस्ट हर्णे मुरुड, तालुका दापोली आणि जिल्हा रत्नागिरी. येथे सगळं म्हणजे प्राथमिक शाळा मुरुड, माध्यमिक शाळा दापोली आणि नंतर मग मॅट्रिक त्यावेळी होतं ना, तर मॅट्रिक झाल्यानंतर मुंबईला येऊन नोकरी. कारण कोकणामध्ये जरी परिस्थिती बरी असली तरी आठ दहा नोकर असायचे, त्यामुळे त्यांना द्यायला कॅश तर लागायची. मग आमचे बाबा आईकडे द्यायचे, पण आई इतकी कर्तबगार होती, यमुनाबाई केतकर म्हटलं तरी गावात असा त्यांचा दरारा होता. ती ना तांबडं अलवण नेसायची, म्हणजे तांबडी साडी नेसायची, पण तिच्या एकटीवर इतकी जबाबदारी होती. तीन चुल चुलते म्हणजे चुलत्यांचे मुलं, नंतर तिच्या भावांची तीन मुलं, ते दुसरं कुटुंब, आणि म्हणजे ते वर्तक कुटुंब, नंतर बाळ कुटुंब. खरे बाळ हे ना म्हणजे माझी आत्या, खूप श्रीमंत, लाडघरचे बाळ, पण लाडघरला ॲक्सेस नव्हता त्यावेळी, त्यावेळी एस टी नव्हतीच, त्यामुळे ती मुलं प्राथमिक शाळेकरता आजीकडे यायची. तर अशा रीतीने ते घर भरलेलं होतं आणि मग पैशाची गरज लागली ती बाबा पाठवायचे. तर थोडक्यात काय, आम्ही भाऊच्या धक्क्यावरनं हरणे मुरुडला आमचा प्रवास सुरू व्हायचा.
आणि त्यावेळी रात्र असायची. बोटीत जायचं म्हणून इतका आनंद व्हायचा ना, कारण बोट राईड नाही का, फक्त शेजारी बोट लागणारं माणूस नसावं एवढं मात्र नक्की. तर त्या बोटीतनं हर्णे मुरुडला गेलो. अथांग सागर अवतीभोवती, खूप छान वाटायचं. आणि मग हर्णे बंदरामध्ये बोट यायची. हर्णे बंदराला ना धक्का नव्हता, त्यामुळे धक्क्याला बोट लागायचीच नाही. ती समुद्रात उभी राहायची आणि मग नंतर पडाव यायचे. आणि पडाव म्हणजे ते काय, हले डुले हले डुले, वर एकदा खाली एकदा. पण कसं बसं त्या खलाशांच्या मदतीने आम्ही पडावात बसायचो. पडावात एकदा बसलो की मग ते सामान, ट्रंक, वळकटी, गाठोडी, पेशव्या, काय नको हो. चारी मुलींना घेऊन आई माझी यायची, तिने काय काय न्यायचं, पण ते सगळं सामान त्या खलाशी मदत करत असत अर्थात. तर त्या पडावात एकदा आलं की हुश. आणि मग तिथून एक वीस पंचवीस मिनटं लागायची. एक जो छोटीशी जेटी हरण्याची, तर तिथे तो पडाव लागायचे. आणि मग आम्ही एकदा त्यांच्या परत मदतीने त्या जेटीवर आलो की हुश करायचं. मग सगळं सामान घ्यायचं आणि समोरच किडमिड्यांचं हॉटेल होतं. तिथे त्या रात्रीच्या वेळी माझी आजी आलेली असायची आणि इतका आनंद व्हायचा ना. मग धावत धावत जाऊन आजीला मिठी मारायची आणि आजी सांगायची, अरे ऐकलंस का, बाबाच्या मुली आलेत, तर गरम गरम चहा आणि आलं बिलं घालून कर हं. आम्हाला खूप आवडायचं ते, एवढा प्रवास झालेला तर त्यामुळे ते छान वाटायचं चहा प्यायला. नंतर मग आम्ही आमची आजीसह कशी बघा ना, आता रात्री यायला हवं का, गाडी ती घेऊन यायची. तिला खिलारा बैलांची जोडी अशी ती आमची घरची गाडी, बैलगाडी ती घेऊन यायची. पण यायची बाबाची मुली येणार आहेत म्हणून. आणि सून कमला म्हणजे माझी आई. मग आम्ही वाळूमधनं बैलगाडीने निघायचो. आम्ही उगाचच कासरा वगैरे धरायचो, म्हणजे ॲज if आम्हीच तो चालवतो बैलगाडी. आणि खूप अशी मजा यायची हो. आणि अर्धा तासाने, अर्धा पाऊण तास लागायचा मुरुडला यायला घरी. मग मुरुडला यायचं. तिथपर्यंत सकाळ झालेली असायची आणि रहाटाचा आवाज यायचा. रहाट म्हणजे काय माहिती आहे ना, की बैलाचे रा म्हणजे बैल लावायचे झापडं बांधून, तीन बैल असायचे. आणि मग ते विहिरीतलं पाणी त्या रहाटातनं म्हणजे रहाट तुम्हाला माहिती असेल मला वाटतं, ते पाणी वर यायचं आणि मग तिथून ते विहिरीच्या बाहेर यायचं आणि मग त्या पाण्याने आमची बागायत म्हणजे शिपणं काढायचं, त्याला म्हणायचं शिपणं काढायचं. तर आम्ही मग विहिरीवर जायचो. विहिरीवर एक अशी द्रोण होती, त्याच्यात ते पाणी असं धबधब्यासारखं पडायचं. खूप मजा वाटायची त्या धबधब्यासारख्या पडणाऱ्या पाण्यात आंघोळ व्हायची. आणि ज्यांना गरम पाणी पाहिजे ना त्यांच्यासाठी सुद्धा मोठमोठ्या चुलीवर भांडे तापत ठेवलेले असायचे. आणि मग त्यांनी त्या कुडल्यात जाऊन आंघोळ करायची. कुडलं म्हणजे झापाचा एक चौकोन, तिथे दगड असायचा, त्याच्यावर बसून आंघोळ करायचे. पण आम्ही बहुतेक ते विहिरीवरच्या त्या धबधब्यात छोट्याशा मजा वाटायची. मग सगळं आंघोळ वगैरे उरकून एकदा आलो की खूप सपाटून भूक लागलेली असायची, कारण तो एवढा प्रवास खालीवर हिंदकळत केलेला. घरात आलो की शेगडीवर झकास मऊ भात, गुरगुट्या भात, गुरगुट्या भात, लोणचं, पापड असा मेनू होता. आणि केळीची पानं ठेवायची आणि मग आम्ही सगळेजणं जेवायचो तिथे. पोटभर जेवण झालं की अगदी बरं वाटायचं. बरं, खालच्या पडवीत आल्यानंतर तिथे एक मोठा असा हारा ठेवलेला असायचा आणि त्याच्यात रायवळ आंबे भरून हाराभर, कुणी किती खावे याला काय लिमिट नसायचं, पण अत्यंत गोड छोटी छोटीशी अजून रायवळ आंबे ते खायचो. नंतर प्रत्येकाने बाठी आणि साली गोठ्यात नेऊन जिथे गुरं बांधलेली होती तिथे नेऊन टाकायच्या. आमच्या घरी साधारण तीन बैल, दोन म्हशी, दोन गाई होत्याच. मजा वाटायची एकदम. आणि मग ते झालं की आता मोकळे उंडारायला, कारण मेमध्ये जायचं कोकणात म्हणजे प्रत्येकाच्या घरी ना पाहुणे असायचे, तर खूप मजा यायची. आणि तुम्हाला माहिती आहे का कोकणातली घरं ही कशी असतात, पुढे पाठी झोपाळे प्रत्येकाकडे. त्यामुळे झोपाळ्यावर हिंदकळ हिंदोळ्यावर त्या घरच्या झोपाळ्यावर उंच उंच झोका घेऊन गाणी बिणी म्हणायची, मजा यायची अगदी. तुम्हाला सांगते, मग तिथून पाखाडीवर ना आम्ही आमच्या शेजारची पेंडसे म्हणून राहत त्यांच्या घरी जायचो, त्यांच्याकडे पण पाहुणी असायची. आणि मग पाखाडी म्हणजे तुम्हाला सांगते लाल चिऱ्याचा दगड, त्याची बनलेली त्या रस्ता. प्रत्येकाची घरं म्हणजे पाखाडीच्या दोन्ही दुतर्फा ही घरं असायची, टुमदार घरं अगदी. म्हणजे चिऱ्याचा दगड वापरलेला त्यामुळे लाल, वर कौलं ती पण लाल, आणि त्याच्या पाठी बागायत, नारळी पोफळी यांची झाडं. आणि त्यामुळे ते दृश्य मी तुम्हाला सांगते ना, मग ते हिरवं इतकं सुंदर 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 टुमदार घरं त्या पाखाडीच्या दोन्ही बाजूला. मग तिथून अर्थात आम्ही देवीच्या देवळात जायचो पाखाडीवरनं चालत. समुद्रावर तर जायचा उत्साह होताच, पण समुद्रावर हे भरतीच्या वेळी जायचं. तिथलं सायन्स, तिथल्या लोकांचं, म्हणजे भरती असली, आता समजा बारा वाजता भरती आहे तर त्याच्या आधी तीन चार तास जायचं. ओटीला जायचं नाही, कारण ओटीला समुद्र आत घेतो प्रत्येक गोष्ट आणि भरतीला बाहेर लोटतो. म्हणून ते टाईम बघायचं आणि मग समुद्रावर उंदडायला जायचं. खूप खूप मजा, डुंबायचं वगैरे, त्या लाटांवर उड्या टाकायच्या. तर हां, मी काय म्हणत होते तुम्हाला, देवीच्या देवळाशी आम्ही आलो चालत चालत पाखाडीवरनं. खूप छान देवळं, काळ्या दगडाचं, अगदी सुंदर काळ्या मजबूत दगडाचं ते देऊळ दुर्गादेवीचं प्रसिद्ध आहे हर्णेम रोडचं. तिथे आत जायचं, नंतर खाली वाकून जायचं, देव्हाऱ्यात देवीच्या इथे दिवा तेवत जा तेवत असायचा, तिथे नमस्कार करायचा आणि मग बाहेर यायचं. बाहेर मोठे खांब होते, ते सभामंडप खूपच मोठा, पण पायरीवर बसायचं ना दर्शन झाल्यावर, अशी ती एक रीतच आहे. त्यामुळे मग आम्ही पायरीवर बसायचो. जाणारी येणारी लोकं भेटायची, मग म्हणायची काय बाबाच्या मुली आलेत वाटतं, हां, आणि कमलाबाईनी आलेत का नाही, म्हणजे माझी आई. मग आम्ही म्हणायचो हो हो. छान वाटायचं, अगदी सुंदर हवा. मी तुम्हाला सांगते, तो तिठ्ठा जो आहे ना तो मी अजून विसरत नाही. किती सुंदर. तिथे बसलं पायरीवर की उजव्या हाताला ग्रामपंचायतीचे एक टुमदार ब बंगला म्हणजे घर, तिथे चावडीच म्हणजे ती ग्रामपंचायतीचं ऑफिस आणि त्याच्या शेजारी लायब्ररी. तिथे सगळे पेपर यायचे, म्हणजे गावकरी तिथे येऊन ते पेपर वाचायचे. शिवाय छान छान पुस्तकं होती, ती घरून जाऊन घेऊन जाता येत असत. आणि डाव्या हाताला प्राथमिक शाळा, ती पण अशी टुमदार अगदी एक मजली होती आणि पाठीमागे खेळायला मैदान वगैरे. कुणी बांधली असेल आम्हाला अत्यंत अभिमान आहे की भारतरत्न धोंडो केशव कर्वे यांनी बांधलेली ती शाळा, ते आमच्या गावचे. तुम्हाला सांगते, त्यावेळी लोकांनी त्यांना छळलं असं ऐकण्यात आहे, पण समाजसुधारकाला ज्या कष्टातनं जावं लागतं त्या ह्याच्यातनं ते गेले होते. पण त्यांनी किती सुधारणा केली, म्हणजे बालविवाह म्हणा, शिक्षण, स्त्री शिक्षण, आणि थोडक्यात काय ती त्यांची शाळा. आणि आता मात्र कर्व्यांचा तिथे सुंदर पुतळा आहे. तर अशा रीतीनं ते माझं गाव, किती मजा यायची. केव्हा ते दीड महिना जायचा ना कळायचं नाही. म्हणून मी म्हटलं तसं, खेड्यामधले घर कौलारू, घर कौलारू. आयुष्याच्या पाऊल वाटा किती तुडविल्या येता जाता, परी आजीची आठवण होता. मनी भिरभिरे स्मृती पाखरू, खेड्यामधले घर कौलारू. तुम्हाला सांगते, या ज्या आठवणी असतात ना, त्या काही नेहमी आसूबिसू आणत नाहीत. त्या आठवणी आपल्याला खूप आनंद वाटतो म्हणून तर करत राहायच्या ना. तर पुढे जात राहायचं, आठवणींनी आनंदित होत जायचं, हेच खरं म्हणजे अधिक आश्वा आश्वासक असं आहे. या वळणावर हळवे होऊन आनंदाचे वेचू या क्षण, वेचू या क्षण आठवणीचा पारिजातक, पानो पाणी आला बहरून, पानो पाणी आला बहरून. नमस्कार. ही ती आठवण.